राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते प्रशांत पवार यांच्या कार्यालयामध्ये काल प्रजासत्ताक दिनाचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी विविध कार्यक्रमाचेही आयोजन करण्यात आले होते. पहा ही बातमी.
आज प्रजासत्ताक दिनाचं औचित्य साधून आम्ही पक नागपूर जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेस शहर आणि ग्रामीणच्या पक्ष कार्यालयामध्ये हा साजरा केलेला आहे आणि त्याच अनुषंगाने पक्षातील काही पदाधिकारी आहेत त्यांचे सांस्कृतिक कार्यक्रम वगैरे असे इथं नियोजन केलेलं आहे आणि याच नियोजनाच्या माध्यमातून काही राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरद पवार, काही लोक भाजप आणि काही शेकापचे लोक, असे काही लोक राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात अजितदादांच्या पक्षामध्ये जुळायला तयार झालेले आहेत आणि त्या अनुषंगाने आज बरेचसे लोक इथं आलेले आहेत. आम्ही थोड्याच वेळात त्यांचा प्रवेश घेत आहे.
प्रामुख्याने कोण
इथं शरद पवार पक्षातले संतोष नरोडे तिथं ते आलेले आहेत आमच्या पक्षामध्ये आणि प्राचार्य मोरे जे जे उपाध्यक्ष होते जिल्ह्यावर, असे हे त्यांचे शरद पवार गटातले तिथले वाडीचे खंदे समर्थक होते, त्यांनी प्रवेश केला. त्यानंतर अनेक असे लोक की जे तिथं न नगरसेवक होते, दोन तीन माजी नगरसेवक आहेत, त्या सर्व लोकांचा आज आम्ही प्रवेश करतो.
कुठल्या कुठल्या पक्षांतले लोक इथे येतात?
नाही, आता जे तीन जे नगरसेवक प्रवेश करत आहेत ते राष्ट्रवादीचेच आहेत, जुन्या.
आपण तुतारी पण काही लोकांचे.
हां, म्हणजे ते पूर्वी घड्याळवरच निवडून आले, आता त्यांना घड्याळ चिन्हाची आवश्यकता आहे, कारण की येणारी निवडणूक वाडीची ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अजितदादा आमचा गट जो आहे हा ताकदीने सर्व नगरपंचायत, नगर परिषद आणि जिल्हा परिषद ताकदीने लढणार आहे. जिल्हा परिषदला ज्या जागा आहेत त्यापैकी आम्ही पंधरा ते वीस जागा फक्त टार्गेट करणार आहे आम्ही तिथं, की जिथं आमचं चांगलं अस्तित्व आहे आणि आमचा पदाधिकारी जिल्हा परिषद सदस्य होऊ शकतो, अशाच जागेवर आम्ही पूर्ण लक्ष देणार आहे. पूर्ण आम्ही जिल्हा परिषदच्या जागेवर काही लक्ष देणार नाही, आमची बाकीची एनर्जी काय आम्ही वेस्ट करणार नाही. वीस जागा आम्ही जिल्हा परिषदच्या लढू आणि वीस जागेपैकी जो काही पुढं रिझल्ट येईल तो आपल्याला दिसेलच.
म्हणाल्या संदर्भात?
सव्वीस जानेवारीच्या प्रजासत्ताक दिनाच्या मी आमच्या देशवासियांना खूप खूप शुभेच्छा देतो. आज भारत देश शहात्तराव्या प्रजासत्ताक दिनानिमित्त पूर्ण भारत देशात उत्सव मनवत आहे आणि भारत देश हा सगळ्यात मोठा देश म्हणून तसाही डिक्लेअर झालेला आहे. त्यानिमित्तानं राष्ट्रवादी काँग्रेस प पक्ष नागपूर शहर आणि ग्रामीण याचे सांस्कृतिक कार्यक्रम पहिल्यांदा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये इतके कार्यक्रम होऊन राहिले आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची बांधणी ही फार चांगली होत आहे. ग्रामीणमध्ये बाबा गुजर साहेब ते करून राहिले, ते जिल्हाध्यक्ष आहे. शहरामध्ये मी स्वतः करून राहिलो. येणाऱ्या निवडणुका आम्ही म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा जास्तीत जास्त कसा वाटा राहील त्याच्याप्रमाणे आम्ही निवडणुका लढणार आहे आणि आमचे लोक निवडून येतील. अजितदादा पवार झाले, प्रफुल्लभाई झाले, सुनील तटकरे साहेब झाले, राजेंद्र जैन झाले, हे सातत्यानं नागपूर शहराकडे लक्ष ठेवून आहे आणि त्याच्यामुळं आजच्या तारखेमध्ये आमच्या नागपूर शहराची ताकद म्हणजे जर जे कोणते कामं असतील, कोणत्या याचे कामं असतील तर ते सुद्धा वरील लोक फार चांगल्या पद्धतीनं करून राहिले. दादा स्वतः लक्ष देऊन आहे, प्रफुल्लभाई लक्ष देऊन आहे आणि त्याच्यामुळे राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष हा दिवसेंदिवस वाढत चालला आहे, याच्यात काही वाद नाही. जसं आमचे नेते ठरवतील त्याप्रमाणे ते होईल. जर त्यांनी सांगितलं एकटं लढायचं तर एकटं लढू, जर त्यांनी सांगितलं महायुतीत लढायचं तर महायुतीत लढू.
परंतु महत्व
पर्सेंट राहणार आहे. आता तुम्हीच बघून राहिले की नागपूर शहरात विविध आंदोलनं झाले, विविध डेप्युटेशन झाले, हेच राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष करूनच राहिला.
विदर्भामध्ये.
भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोली आणि नागपूर या ठिकाणी तर एन सी पी तसंच वाढत चालली आहे. आता जिल्हा परिषदेचे इलेक्शन झाले भंडारा आणि गोंदियामध्ये, तर गोंदियामध्ये आमचं उपाध्यक्ष हा आमचा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा आलेला. आज उद्या तिथे आमची याची निवडणूक आहे भंडाऱ्याला अध्यक्षाची, होऊ शकतं तिथं वेगळ्या पद्धतीनं काही अजून हे लागेल, रिझल्ट लागेल, पण रिझल्ट आमच्या फेवरमध्ये लागेल म्हणून तसं काही म्हणजे भीती नाही आणि पक्ष चांगला वाढतो.
महायुती आहे आणि महायुतीच्या या निवडणुकी येत्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या आपण किती सीट्स जिंकणार आहेत ना महानगरपालिकेच्या?
आम्ही आमचे सगळे आता दोन दोन तीन तीन आमच्याकडे माजी नगरसेवक आहेत. आता तानाजी वनवे साहेब ते विरोधी पक्षनेता सुद्धा राहिलेले आहेत कॉर्पोरेशनला, राजेश माटे आहेत, तर हे दोघं तर माजी नगरसेवक आमच्यात आलेलेच आहेत आणि ते परत उभे राहतील, हंड्रेड पर्सेंट निवडून येतील ते, याच्यात काही वादच नाही आहे. परत त्यांच्या साथीने अजून बाकीचे लोक निवडून येतील. जर चार लोकांचं झालं तरी सगळे मिळून आम्ही चांगल्या पद्धतीने रिझल्ट देऊ.
माता की जय. वंदे मातरम, वंदे मातरम, वंदे मातरम, वंदे मातरम. भारत माता की भारत माता की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या, महात्मा गांधी अमर रहे, महात्मा गांधी अमर रहे, महात्मा गांधी अमर रहे. प्रजासत्ताक दिन चिरायू हो, प्रजासत्ताक दिन चिरायू हो. भारत भारत माता की जय.
सर, आज प्रजासत्ताक दिन आहे आणि आपण अ, भारतवासियांसाठी काय शुभ संदेश देणार?
आज प्रजासत्ताक दिनानिमित्त आमचा नागपूर जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेस आणि शहर आणि ग्रामीणच्या पक्ष कार्यालयामध्ये आज झेंडावंदन करण्यात आले. आजचा शुभ संदेश असाच आहे की संपूर्ण देशामध्ये सुखशांती लावो, सर्व शेतकऱ्यांना चांगली भरभराट व्हावी या नवीन वर्षामध्ये आणि विशेष करून आमच्या पक्ष संघटनेच्या बाबतीत येणारी महानगरपालिका नागपूर आणि येणाऱ्या जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुका यावर विशेष लक्ष देऊन त्यामध्ये आम्ही यश संपादन करून आमच्या वरिष्ठांना आमची ताकद देण्या ह्या नवीन ह्याच्यात ताकद दाखवण्याचा प्रयत्न करू.
हा महायुतीचं सरकार आहे आणि आपण पण महायुतीला सपोर्ट केलेला आहे, तर येत्या अ, महानगरपालिकेचं काय चित्र राहणार आहे?
महायुतीचं सरकार आहे मान्य आहे सर्व, परंतु आज जर इतर पक्ष जर म्हणत असतील, भाजप म्हणत असेल आणि शिवसेना शिंदे गट जर म्हणत असतील की आम्ही आपल्या बळावर पक्ष निवडणूक लढवू, तर मग तशी आम्ही देखील आमची तयारी सुरू केलेली आहे.
किती सीट येण्याची शक्यता आहे?
आता सध्या आमचा सर्वे, आम्ही काही दहा लोकांची टीम ह्या नागपूर शहरामध्ये नेमलेली आहे आणि त्यांचा अजून सर्वे आमच्याकडे यायचा आहे. तो आला की निश्चितच आम्ही आमचे उमेदवार किती उभे करू याविषयी आम्ही तुम्हाला माहिती देऊ.
तयारी कशी सुरू आहे येत्या महानगरपालिकेची?
महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये आमचे जे ज्येष्ठ राष्ट्रीय अध्यक्ष आहेत आदरणीय शरद अजित चंद अजित पवार साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आमच्या ज्या ज्या वार्डमध्ये आमची ताकद आहे त्या वार्डमध्ये आम्ही कसा त्यांना काही निधी उपलब्ध करून देऊन त्यांना कसं प्रोजेक्ट करता येईल त्यांच्या वार्डमध्ये, जेणेकरून ते जनतेची सेवा करू शकतील, येणाऱ्या दोन महिन्यात काही लोकोपयोगी कामं करू शकतील, अशा दृष्टीने आम्ही त्यांना मदत करू आणि त्यांना प्रोजेक्ट करून या निवडणुकीमध्ये उभं करू.
हा सर, आज प्रजासत्ताक दिन आहे, त्यानिमित्त तर आमच्या टीमकडनं तुम्हाला खूप खूप हार्दिक शुभेच्छा.
खूप धन्यवाद.
अ, आणि आजचा प्रजासत्ताक दिन आहे, आपण अ, देशाला काय संदेश देणार आहे?
आज भारत देशाचा शहात्तरावा प्रजासत्ताक दिन आहे. मी भारत देशाला एकच नागरिकांना संदेश देऊ इच्छितो की आज ज्याप्रमाणे भारताची प्रगती होऊन राहिली आहे, महाराष्ट्राची प्रगती होत आहे, अशीच प्रगती आमच्या भारत देशातले नौजवान म्हणा किंवा विद्यार्थी म्हणा, विद्यार्थिनी म्हणा, कामगार, शेतकरी ह्या लोकांनी असंच, सायंटिस्ट या लोकांनी असंच भारत देशाचा विकास करायला पाहिजे. भारत देशामध्ये नवीन नवीन टेक्नॉलॉजी, तंत्रज्ञान आज उपलब्ध झालेलं आहे. याप्रमाणे कुशल भारताची जी मुख्यमंत्री आपला पंतप्रधान साहेबांनी जी एक एक आवाज दिलेला आहे की मेड इन इंडिया, आज त्या मेड इन इंडियाच्या माध्यमातून भारत देश एकदम समोर चाललेला आहे.
हो, महाकाळ करशील हे क्या?
जे आजपर्यंत आपण बाहेर देशातून इम्पोर्ट करत होतो, आज आपण आपल्या देशामध्येच ते मॅन्युफॅक्चरिंग सुरू केलेलं आहे. म्हणूनच भारताची प्रगती ही फार झालेली आहे आणि अशीच प्रगती होत राहो असं मी आमच्या भारत देशवासियांना आणि महाराष्ट्राच्या जनतेला आवाहन करतो.
हा सर, हे पण सांगा की आता ज्या महानगरपालिकेच्या ज्या निवडणूक आहे, आपली तयारी कशी असणार आहे आणि किती सीटवर आपण लढणार आहात?
आमची तयारी एकदम चांगली आहे. आम्ही कमीत कमी पन्नास सीटांवर इथे लढणार आहे, ज्याची आजपासून नाही पहिलेपासूनच तयारी सुरू आहे आणि त्या पद्धतीनं आमच्याजवळ आपला कार्यकर्तेसुद्धा आहे, पदाधिकारी पण आहे, महिला पण आमच्या तयार झालेल्या आहे. याच्या पहिले महिलांनी लढलं होतं, पाच पाच हजार वोट घेतलेले होते. त्याच्यामुळे यावेळेस आमची त्याच्यापेक्षा जास्त तयारी आहे. आम्ही महानगरपालिकेमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचं ह्या मोलाचा
रंगा, तव शुभ नामे जागे, तव शुभ आशीष मागे, गाये तव जय गाथा. जनगण मंगलदायक जय हे भारत भाग्य विधाता. जय हे जय हे जय हे, जय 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 हे. भारत माता की जय, भारत माता की जय, भारत माता की जय. गणतंत्र दिवस धन्यवाद.
वा.
Today we celebrate a dream that was born seventy-four years ago, a dream of freedom, justice and equality. Our constitution is the backbone of our nation. It gives us the power to speak, to think and to act. Let's honor the sacrifice of our freedom fighters. Let's follow their footsteps and work towards a brighter future. We are the future of India. We are the change makers. Let's make our country proud. As students, we promise to be good citizens, follow the rules, respect our country. Let's
आहे. त्याच्यानंतर महिलांचा एक ग्रुप आहे, देशभक्ती महिलांचा ग्रुप, क्या?
Challenge. Netaji's legacy remain a beacon of hope. He taught his importance of self-reliance, unity, and endowment spirit to overcome any obstacles. Let us honor his mem- memory, memory by striving to build a nation worthy of his sacrifice. The nation that is strong, united, and free. Thank you. I am Arush Dongre from sixth.
बहुत अच्छा.